नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RB Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर. खरीप हंगामात झालेल्या नुकसान भरपाईसाठी मिळणाऱ्या मदतीसाठी e-KYC करणे गरजेचं आहे. अजून किती शेतकरी e-KYC केली नाही, किती तारखेच्या आत e-KYC करायचं आहे, e-KYC केली नसल्याने ativrushti nuksan bharpai ही मिळणार नाही. निधी अडकण्यामागचे कारण काय आहे आणि तुम्ही तुमचे पैसे कसे मिळवू शकता, ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. e-KYC का गरजेचं आहे पाहूया. शासनाने खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी मदत जाहीर केली आहे, परंतु e-KYC न झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयानुसार 2,04,382 शेतकऱ्यांनी e-KYC केलेली नाही. ह्यामुळे तब्बल 21 कोटी 77 लाख रुपये निधी अडकलेला आहे. शेतकऱ्यांनी 25 मार्चपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा नुकसान भरपाई मिळण्यात अडथळे येऊ शकतात. e-KYC करण्याची संपूर्ण प्रक्रिया पाहूया. e-KYC करण्यासाठी काय लागेल, कोणते कागदपत्रे लागतील पाहूया. पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आधार कार्डाशी लिंक असलेला आणि बँक खाते माहिती. हे तीन डॉक्युमेंट्स तुमच्याकडे e-KYC करतावेळी असणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आता ऑनलाईन e-KYC कशी करावी? जर तुमच्याकडे कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा e-KYC करू शकता. तर कशी करायची त्याची स्टेप फॉलो करूया. PM किसान पोर्टलवरती जा आणि तुम्हाला pmkisan.gov.in ही गुगलवरती सर्च केल्यानंतर ही वेबसाईट येईल. ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला दुसरं तिथे एक पर्याय दिसेल, e-KYCचा एक ऑप्शन दिसेल. तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे आणि तिथे तुमचं आधार क्रमांक टाकून गेट OTP करायचा आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP टाका आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिट केल्यानंतर e-KYC पूर्ण झाले की सक्सेसफुल व्हेरीफाईड असा संदेश तुम्हाला तिथं होम पेजवरती येईल. असा जर सक्सेसफुल व्हेरीफाईड आलं तर तुमचं e-KYC पूर्ण झाली असेल. तात्काळ हे लवकरात लवकर येत्या 24 तासामध्ये तुम्ही पूर्ण करून घ्यावे. CSC, आता जर तुम्ही CSC centre चालक असाल तर CSC सेंटरमधून e-KYC कशी करावी पहा. जवळच्या CSC केंद्रावरती जा, आधार कार्ड आणि बँक माहिती द्या, बायोमेट्रिक किंवा OTPद्वारे e-KYC करा. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पावती त्यांच्याकडून घ्या. ही प्रक्रिया CSC सेंटरवरती आहे, महासेवा केंद्रामध्ये आहे किंवा जे कृषी अधिकारी कार्यालय असेल तिथेसुद्धा तुम्ही ही KYC पूर्ण करून घेऊ शकता. ह्याच्यावरती फक्त वेळ कमी आहे, काही सर्व्हर प्रॉब्लेममुळे अडचण येऊ शकतात. जसं सर्व्हर चालू असेल तशी तुमची e-KYC पूर्ण लवकरात लवकर करून घ्या शेतकरी मित्रांनो, अन्यथा तुम्हाला मदत मिळणार नाही.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, लास्ट डेट 25 मार्च 2025. जास्त लोडमुळे सर्व्हर डाऊन होऊ शकतो, त्यामुळे लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करा. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी e-KYC करणं आवश्यक आहे. शासन निर्णयानुसार ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास मदत मिळू शकणार नाही. कोणत्या समस्येसाठी जिल्हा कृषी कार्यालय किंवा CSC सेंटरमध्ये संपर्क करा. मित्रांनो, e-KYC करण्यास उशीर करू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. तुमच्या गावात अजूनही किती शेतकऱ्यांनी e-KYC केली नाही, कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा अशीच महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.